नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर त्या बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. मंडळी, आज आपण कोकणातली एक डिश बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण ह्या ठिकाणी केळीचा कोका घेतलेला आहे आणि त्याची अशी पद्धतीने केळफुलं काढून घेतलेली आहे. तर काय डिश आहे ही बघूयात. आता एक पॅन तापवून घ्यायचं आहे आपण ह्या ठिकाणी आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही आहे. थोडेसे शेंगदाणे घालायचे आहे एक वाटीभर आणि ते खूप छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, लालसर होईपर्यंत भाजायचे आहेत. अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आपण, ते पण ह्या ठिकाणी किसून घालायचं आहे. ते पण खूप छान शेंगदाण्यांबरोबर भाजून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी खोबरं पण खूप छान खरपूस भाजून घ्यायचं आहे, लालसर भाजून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं भाजत आलं की ह्यामध्ये आपण थोडेसे 2 चमचे धने टाकून घेणार आहोत. 2 चमचे जिरं टाकून घ्यायचं आहे. धने आणि जिरेसुद्धा यासोबत खूप छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. करपवायचं नाही आहे आपल्याला, कारण करपल्याचा वास येईल त्याला, त्यामुळे हे फक्त भाजायचे आहेत व्यवस्थित आपल्याला खरपूस होईपर्यंत. तर अशा पद्धतीने भाजून झाले की ह्यामध्ये एक आणखी वस्तू आपण ॲड करणार आहोत. यामध्ये थोड्याशा 8-10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आपल्याला. लसणाच्या पाकळ्यासुद्धा थोड्याशा रोस्ट करून घ्यायच्या आहेत ह्याच्यासोबत. आणि रोस्ट होत आल्या की हे सगळे जिन्नस आपल्याला एका खलबत्त्यात घ्यायचे आहे. तुम्हाला पाहिजे खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये सुद्धा घेऊ शकता, पण खलबत्त्यात ह्याची चव खूप छान लागते, त्यामुळे आपण हे दगडी खलबत्त्यात घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला छानपैकी हे कुटून घ्यायची आहे. ही खोबरे आणि भाजलेले शेंगदाणे आपण ह्यामध्ये पूर्णपणे काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण ज्या केळफुलं काढलेली आहेत ती केळफुलं ह्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि छानपैकी कुटून घ्यायचं आहे. हे आपल्याला थोडंसं अर्धवट कुटत आलं की ह्यामध्ये आणखी 2-3 गोष्टी ॲड करायच्या आहेत आपल्याला. ही रेसिपी जेव्हा तुम्ही पूर्णपणे बघाल तेव्हा तुम्हाला ही नक्कीच आवडणार आहे आणि ही तुम्ही कायम वारंवार करत राहाल. आता ह्यामध्ये आपण थोडंसं आमसूल घालून घेतलेलं आहे, 4 चमचे तिखट घालून घ्यायचं आहे यामध्ये, तसेच थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे सगळं ॲड केल्यानंतर परत एकदा आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही आहे त्याला, थोडंसं अर्धबोबडं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही चटणी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. ही चटणी जर तुम्ही सर्दी ताप झालेला एखाद्या माणसाला असेल त्याच्या जर जेवणात वाढली तर नक्कीच त्याच्या तोंडाला चव येईल आणि ह्या चटणीच्या चवीने नक्कीच माणूस 2 घास खाईल. बघू शकता तुम्ही आपली चटणी किती छान तयार झालेली आहे. आता ही एका काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि स्टोअर करून ठेवायची आहे. 8 ते 15 दिवस ही चटणी खूप छान राहते. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. यापेक्षाही भारी भारी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर ही चटणी तुम्हीसुद्धा करून बघा आणि तुमची चटणी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.